हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण आज खूप थकलेले आहे. मजेत पण नाही म्हणायचं आणि आहे पण म्हणायचं. अं, अभिषेकला आणि अनुष्काला बोलायला पण टाईम भेटला नाही. दोन दिवस झालं बोलले पण नाही. डोकं पण फार दुखते आणि थकवा पण खूप आला आहे. तरी बी म्हणला वेळ भेटणार नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवा. आणि इकडं तुम्हाला बॅकग्राऊंड दिसायला, तर मी आलेले आहे अहमदपूरमध्ये. मला कोणी किती पण नावं ठेवा, पण मी माझ्या लेकरांसाठी स्ट्रगल करायले, मी माझ्या लेकरांसाठी धडपड करायला लागले. कारण मी जर नाही केलं तर माझ्या लेकरांच्या आयुष्याचं मोल मातीमोल होईल. जे माझं झालं आहे ते त्यांचं नाही मला होऊ द्यायचं. त्यामुळे मी पळपळ पळायला लागले. माझ्या जीवाचे हाल भरपूर होत आहेत. सकाळी जेवण केलं तर आता वाजले संध्याकाळचे साडे अकरा, म्हणजे बारा वाजायच्या आसपास टायमिंग गेलेला आहे. आता सुट्टी झाली मला ड्युटीवरून. तर तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल, तो माझा युनिफॉर्म आहे. आणि आज मी पहिल्या इथं खूप छान म्हणजे मुली तर सोबतच्या खूप छान स्वभावाच्या इथं. जिथं मी पहिलं गेलते त्या उगं टाकशिंगाण्या होत्या, पण इथल्या चांगल्या मुली इथं. आणि मॅनेजर पण मराठी माणूस आहे, चांगला आहे. तर पहिला दिवस होता, शिकायला लागले मी सर्व्हिसचं काम. तर शिकल एक महिन्यामध्ये आणि इथले लोक समजून पण घेणारे आहेत. तर मला खूप छान वाटतं इकडे येऊन. आणि जॉब पण म्हणजे दुसरा जॉब मी थांबले नाही, एका गोष्टीवर स्टेबल थांबले नाही. आणि ज्या काही गोष्टी होतात ना त्या चांगल्यासाठी होतात असं वाटते मला. तर आता पुढं काय होईल अजून मला माहीत नाही, कारण सध्या माझ्या मा गर्दशा झाली. आणि तुम्ही जे कमेंट करताय ना मला, ही नाटक करते, हिचं काय खरं आहे, किती नाटक करते, पण मी नाटक काहीच करत नाही. आमचं रिअल परिस्थितीत आम्ही दाखवतो. आणि दुसरी गोष्ट, माझ्या डोक्यात खरोखरच वा झाल्यात आणि वा झाल्यापासून मला कुठल्या गोष्टीत यशही नाही. का झालं असं काय माहीत नाही मला. वाद जाईनात कंटिन्यू मला असं डोकं खाजवं वाटतं, एवढ्या वा झाल्या. आता औषध पण घातलं किती वेळेस, दीड दोन दीड वर्ष झालं माझ्या डोक्यातली ऊज जाईना झाली, वा झाल्या डोक्यामध्ये माझ्या. त्यामुळे मी फार भीते की पुढं काय होईल सांगता येत नाही. पण मित्रांनो, मला जॉबची खूप गरज आहे, पैसा कमवायची खूप मला धा म्हणजे ओढ आहे, कारण माझ्या मागं ना मोरी आधार नाही कोणाचा. त्यामुळं माझ्या लेकरांसाठी मला पळावं लागेल. माझ्या दादाला मला ट्युशन लावायला सांगितलं आहे सरांनी. अनुष्का खूप हुशार आहे, पण दादा कच्चा आहे अभ्यासामध्ये. त्यामुळे सरांनी मला ट्युशन लावायला सांगितले. मग पुढच्या अडीअडचणीत आपण पैसा नसल्यावर काहीच करू शकत नाही, त्यामुळे ट्युशन तर लावावं लागेल का नाही सांगा. <clears throat> त्यांच्या अडीअडचणी बघावं लागत्या मला. कोण आहे माझ्या लेकरांना माझ्याशिवाय, तुम्हीच सांगा आता. त्यांच्यासाठी मी सगळं एवढं करते. मला काय हवस नाही आली एवढ्या लांब यायची राहायची. त्या दिवशी कर्नाटकमध्ये गेलते, पण ते नीच लोक आहेत तिकडे, शिकड्याचे कसले कसले लोक होते, त्यांनी मला नाही जमू दिलं, मला परत लावलं.
तुला येतच नाही, तुला असंच नाही, तुला तसंच नाही. पण कुठल्या पण गोष्टीला संधी दिली पाहिजे मला असं वाटते आणि संधी दिल्यावरच माणूस काहीतरी करू शकतो. आता झोपायचीच तयारी करते. पोरी जेवाय गेल्यात, मी जेवून आत्ताच आले. हे बघा, खोटं वाटते तुम्हाला, त्यांचं सामान पडेल आहे, कपडे वाळू घातलेत. एक जणी इथं झोपती, इथं तिघी जणी झोपतात आम्ही. म्हणजे इथं तीन, चार, पाच, सहा जणी झालो ते एका रूममध्ये. आणि हा जॉब म्हणजे केला तर चांगलाच आहे, शिकला तर चांगलंच आहे. आणि मी शिकणार, जिद्दीनं शिकणार. हां, तेवढं करून चांगलं राहून की जरी अडचण आली तर माझं नशीब मला साथ दे नाही म्हणायचं, पण मी होईल तेवढा प्रयत्न चांगला आणि व्यवस्थितरित्याच मी करायला लागले. आता देव करो अशी वेळ येऊ नये, मी इथून सक्सेस होऊनच जावं अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही पण मला सपोर्ट करा, उगाच घाण घाण कमेंट नका करू. एक आडल्या नडल्या मेलेल्या जनावरावर हत्यार करून काही उपयोग नसतो. त्यामुळं मला वाटत नाही तुम्ही कुठंतरी मला असं वाईट बोलावं म्हणून, कारण मी खूप स्ट्रगल करत आहे माझ्या आयुष्यामध्ये. तर
हाँ, कर चल बात कर रही फोन पे.
<laughs> अच्छा, ठीक है, तुम बात करना, कोई बात नहीं. मैं तो ब्लॉग बना रही हूँ, बना के सो जाऊंगी अब. तर आले कोणी माझे फॅन असतील अहमदपूरमध्ये तर मला नक्कीच भेटायला या.
अरे मेरे बाप, वही रख दे बॉटल टेबल पे. हाँ.
माझ्या अनुष्ठान दादाला आता बोलणं सध्या व्हायला नाही.
अभिषेक.
उद्या संध्याकाळचे सहा वाजता नाही ते चार वाजता कॉल करून बोलणार आहे.
अभिषेक, अभिषेक.
त्यांच्यासाठी मी लय म्हणजे माझा जीव घाण ठेवीन, पण माझ्या लेकरांचं चांगलं करेन. मला कोणी किती बी नावं ठेवू द्या, मी माझ्या लेकरांसाठी पळायला लागले. मला काय वाटत नाही. मला शेतात काम आहे, पण शेतात काम करून माझा उदरनिर्वाह होत नाही. मी करून बघितले, म्हणून मी कुठंतरी चार पैसे उभे करण्यासाठी पळायला लागले. मी जर नाही काही केलं तर माझं काहीच खरं नाही. माझी परिस्थिती कधीच सुधारणार नाही, त्यामुळे मी पळते.
ना हो तू आस पास मैं रहूं जिंदगी भर. सारे संसार का प्यार मैं तुझी
ही पोरगी काय गाणं म्हणायली हे बघा, असं डोकं खाजवते माझं, वा वास हटाना डोक्यातले माझ्या. उद्या अकरा वाजता ड्युटी, आता बारा वाजलेत, आता झोपायचं, उद्या लगेच अकराला ड्युटीला लागायचं. असं कष्ट केल्याशिवाय काहीच नाही. माझ्या जवळचे माझे फक्त माझे आईवडील चांगले आहेत माझ्यासाठी. भले माझ्यावर रागवतील, मला हाणतील, एक वेळेस हाणले बी त्यांनी, मारले बी, पण तेच मला जवळ करतील. बाकी ह्या जगात कुणीच नाही मला जवळ करणार.
मीच लोक आहे तो, बाकीचे सगळे काही लोकांना तर वाटतंय माझं लय वाटोळ व्हावं, लय हिचं काहीच बरं होऊ नये, पण मी हार मानत नाही, मी माझा प्रयत्न सोडत नाही. सगळ्यांना वाटतंय हिंडती फिरती हिचं काय खरं आहे, नुसती हिंडती हाय, काम नग वाटतंय तसं. आता त्याला मी काहीच करू शकत नाही. तुम्हाला काय म्हणायचं ती म्हणू शकताय. अरे अरे क्यों ऐसा कर रहे हो? हेलो, रुको तुम, रुको एक मिनट.
अभी निकले. जेवण नाही का तू?
हां, जेवण केलं की मी मगाशीच आम्ही खाली आलतो, जेवण केलं.
जेवण गेलं कमाल. होय.
हम्म.
तू लय लवकर आली जेवण.
सगळ्या पोरीसोबत मी पण जेवण केलं.
होय का?
हम्म.
नाकात नाही का टोचलेलं काय?
नाकात हाय की टोचल्याला.
मग आला का काय का?
नाही हो, मी काहीच घालत नाही काकू, मला काहीच आवडत नाही.
गाव अंबाजोगाईचं आहे का? का गाव तिथं जवळ दुसरं
तिकडं पुढं आहे केस तालुक्यात कळंब रोडला आहे.
आहे का?
हम्म.
अंबाजोगात माझ्या बहिणीची पोरगी आहे ना.
असेल असेल, शहर मोठं आहे. हम्म.
अंबाजोगाईतून अं, दुसरीकडे गाव आहे का बाजू?
इकडं कळंबकड साईडला आहे. कळंब माहिती आहे का?
हा.
तिकडल्या साईडला आहे.
होय का?
हम्म. धनगराची मी.
होय.
हम्म.
आहे आहे.
हम्म.
ठीक है मौसी, तबीयत खाना खा जा. मेरा बेटा आओ बोलता तुझे खाना खाने को. मेरा वो बेटा बहुत अ, तुझे प्यार करता है.
नहीं मैडम, अ, खाना खाया ना?
नहीं.
हाँ हाँ मैडम, खाना खा के आई ना तुम?
नहीं, दोनों साथ खाते हैं दोनों.
खाना खाया ना?
दोनों साथ खाते हैं अभी.
मौसी.
क्या बाद में बारह एक बजे.
ठीक आहे. अरे ये लॉक नहीं करना.
नहीं नहीं लगाते नहीं. और लड़की है ना मेरे साथ, लड़की नहीं तो मैं लगाते हैं.
ते जेवण केलं तर ना वाटतं तिनं.
काय करायचं आपल्याला? तो तिकडं पलीकडे ना झोपडी आता.
हा तिथं हा थांबते. मग आता गोळी खाऊन आले, थंड वाजून आली आता. काय लावली सिरियल?
मी नाही हो, मी व्हिडिओ बनवते.
सिरियल लावली का?
व्हिडिओ बनवायला लागली होती मी माझं
आता तुझा का?
ब्लॉगिंग बनवते यूट्यूबला.
शाळा किती झाली?
शाळा काय लई नाही झाली, थोडीच झालेली.
आणि शिकावं का नाही?
माझं लग्न झालंय काकू.
झालंय?
हम्म.
मग?
दोन लेकर आहेत मला.
आणि मग?
मुलगा आहे, मुलगी आहे.
हा, मग काय झालं?
हॉस्टेल आहे शाळेवर.
हा, मग मिस्टर?
हॉस्टेल हां. मिस्टर नाही येतो.
नाही का? माझ्यानेच आहे का तुझं?
हो.
आमचा बी मिस्टर बाई घेऊन गेलाय.
<laughs> तुमचा मिस्टर बाई घेऊन गेलाय.
हा, आणि तुमचा?
माझा मिस्टर होय, मा माझा मिस्टर आता सगळंच म्हणलाव तरी जमतंय त्याला.
हा, वर वर गेला.
मेला म्हणलाव तरी बी जमतंय, जित जिथं आहेत म्हणलं तरी बी जमतंय.
मेलायच म्हणावं की ग. हा, आता मा- माझं म्हणणं झालं का असून सुद्धा.
हं. तो मेला म्हणलं तरी चालतंय त्याला, जिथं आहे म्हणलं तरी चालतंय, लग्न केलं म्हणलं तरी चालतंय त्याला.
होय की. होय ग. बघ की तरी विषयाचं सुख म्हणजे.
हं.
पण मला पोरगा हाय, लगीन केलंय पोराचं, सून हाय, चार नाती येते, त्या नातीचं लगीन केलं, लेकरं दोन झाले नातीला.
मला बी एक मुलगा आहे, मुलगी आहे.
मुलगा आणि मुलगी?
हो.
दोन?
हो.
मग त्यांनी गाव कोणतं दिलेलं?
तिकडं भूमकडे आहे, भूम तालुक्यात.
आहे का?
हम्म. पांघरायला दिलं नाही का मला त्यांनी?
चांगलं दे.
पांघराय कधी देईल आता? निमी रात्र झाली.
त्या ह्याच्याकडे जावं लागतं ना.
कुणाकडे?
ते वाचून त्या हो आलेच ना ते कुठे किती माणसं. आता ह्याने तर सगळं स्वतःच चांगले बरं का, काय मागून नाही घ्यायला तुम्ही, त्यांचं त्यांचं चांगले तुम्ही.
थंडी वाजती मला तर. आता मला तर पांघरायला काहीच नाही.
बघते त्यांचा पो- आहे की एक पोरगं ते हुशार.
तुमचा मुलगा बी इथंच आहे?
मुलगा नाही.
हं.
असं आहे म्हणलं पोरगा.
तुझे कुणी आएगी?
ऐसे चादर दे गए ना. वो हमारा लड़का है ना, बाड़ू बाड़ू माला का भैया, उनका बोलने का चादर नहीं इसे.
नहीं लाई हो?
हाँ, नहीं लाया, जाओ उधर काउंटर में.
क्या अरे सब तो कोई नहीं है मौसी, रुको मैं करती हूँ.
अभी फोन तो लगाओ उसे, क्या करना फिर उसे चे-
काउंटर में मेरी स्टॉल रखी है, मैं लाते हैं कल से नहीं ला पाए.
ये प्रहलाद का प्रहलाद का फोन नंबर है ना तेरे पास? हाँ, वो मेरा लड़का है, वो उसे बोल.
तर मित्रांनो, जगाची रीत आहे चौकशी करायची.
एक लड़के को और होना चादर बोल.
कोणाला वाटत नाही माझं लग्न झालंय, मला दोन मुलं असतील. सगळ्यांचा गैरसमज आहे. पण कुठेही बाहेर जावा, लग्न झालंय का, दोन लेकरं आहेत का, नाही जर लग्न झालंय म्हणलं तर दोन लेकरं आहेत का, किंवा एक लेकरू आहे का, का लेकरं आहेत का, तुम्ही बिना लेकराचे, ह्या गोष्टी विचारल्या जातात.
हा. हा. होय की. हा.
तर मग मला असं वाटतंय की जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेकरं.
लेकर.
हम्म, लेकराशिवाय पहिलं लेकरं विचारतात.
कोणी काय विचारते का पहिलं? नाही. नवरा बायको विचारते का? नाही, पहिलं लेकर.
नवरा मेला तर विचारत.
आवाज तो नहीं जाती होगी ना?
हाँ?
सबकी आवाज जाती होगी.
इनकी जाती है.
तो हम लोग की.
हा, नाही नाही नाही, हमारा साथ है, बरोबर.
हाँ, आप बोलोगे नहीं तो आपकी नहीं जाएगी.
हं.
बोलो ना मत, हमारे वीडियो होने तक दस मिनट की बनाते हैं, ज़्यादा नहीं.
हेलो,
तर या काकू खूप छान बोलतायत, त्यांना म्हणजे एकदम व्यवस्थित बोलतायत.
वो है क्या आप? एक कंबल चाहिए वो.
तुम्ही पण तुमचं मत कमेंटमध्ये सांगा.
हं.
नवरा मेला तरी विचारत नाहीत, पण पण लेकरं मात्र नक्की विचारतात.
होय की? हा. नक्की विचारते ते. हा, माझं बी हाय एक असं नसले हाय म्हणून तर माझा दादा मारते का म्हणून तर आले.
हां. ओ दुखा दुखापशीच दुःख जात असते.
हाय का नाही?
होय.
हा, त्या बायकोलाही मारा, मलाही मारा, मस्त चार लेकराचा बापन का करा, काल शनिवारीच येऊन गेला. हा, मग ते सून भावाचीच केले, भाची सून आहे माझ्या थोरल्या भावाची.
हम्म.
मग तिला म्हणते बाई माझी लेकर काय मारून टाकू का, मग तू नाही तर मग मी काय करू म्हणते तिनं.
हम्म.
मग त्यासाठी द्यावं लागतंय मला पैसे. हा.
अवघड आहे हो, जिंदगीचा खेळ खंडोबा झाला नाही एकदा, लय अवघड आहे.
माझं तर पोरग तीन महिन्याचं पडत असताच गेलेलं आहे नवरा, फार जवानीतच सोडून.
म्हणजे तुम्हाला सोडून गेला.
हा, लगीन झालं दोन वर्षात, द- तिसऱ्या वर्षात तर मला लेकरू झाले.
हम्म.
मग दोनच वर्षात, दोन दीड वर्षातच
तुम्ही आयुष्य काढलं.
आयुष्य तेवढ्या पोरावर काढले. मी ऑपरेशन केलं नाही ना, फक्त शिजर झाला तेवढं, आणि दुसरा नवरा बी केला नाही. तेवढ्या लेकरं काय सुख आहे हो त्याचं, दारू पिणारी भोकाची.
काय करायचंय दुसरे करून तरी. हम्म.
मग येते ते लेकरासाठी बघा पुन्हा मुंबई दिल्ली अमकं तमकं सांगते, एवढं देता मग ते एक बार करून घेतले की त्यांनी फायदा घेते.
मेरे पास ये आपके पास निरमा है क्या? निरमा है?
है ना?
थोड़ा सा दीजिए.
नहीं नहीं, सॉरी, मुझे याद नहीं, वो मम्मी ने निकाले तो साबुन है, साबुन है.
साबुन निरमा को खोलना
उधर काउंटर में बोलने का ना, मैं मजे में पूरा देता था ना भांडे का उधर निर्मा
क्या? पर्सनल वहाँ का नहीं चाहिए मुझे, पर्सनल हम लोग का चाहिए ना, मुझे अपने कपड़े धोने ना,
फिर वय वय पण वो भांडे का उधर है ना पूरा उलाने का.
वो नहीं चाहिए मुझे. वो लोग बोलने लगेंगे कि इतनी गंदी होती है. और आप मुझे साबुन दे दीजिए, मैं फिर आपको एक साबुन ला के दूंगी क्या?
आई नहीं, ले लो बाबा, कोई बात नहीं.
क्योंकि भैया नहीं है शर्ट दोनों मेरे गंदे हैं. अच्छे से लेटा देना मौसी को, अच्छे से लेटा लेना उसको साथ में, ठीक है?
छूना था एक बहाना, छू लिया छू लिया छू लिया, मैंने कुछ कर दिया था, ये गया ये गया ये गया.
ऐसा सोते तीन बजे सोते गोली खाया इधर आया मैं.
बाप रे, ये क्यों निकल नहीं रहा है साला. ये ले लो, कल परसों मैंने इसको निकाला था.
अरे बापरे. तर मित्रांनो, झोपायचा आता टाइम झाला आहे. किती जरी बोललं तर कमीच आहे.
पण माझं बी निघाला सध्या व्हिडिओ
तुम्ही बी जाता आता यूट्यूबला.
आहे का नाही?
हो का मित्रांनो, हो का, ह्या काकू आहे, ह्यांची बी सेम म्हणजे माझ्यासारखी कंडिशन होती म्हणून सांगते. आणि
मोठं लेकरू हसून मारतोय मला, दारू पिऊन सांभाळत नाही का नाही, लोकांच्या धुना भांड्याचं काम करून खाते.
बघा ह्यांनी कस
काय करा सांगा? चार लिकी आहे, त्या एके लिकीचं नातीचं लगीन केले, काय माझ्या हाला.
बघा किती स्त्री आहे तो की जेणेकरून स्वतःचा कष्ट कष्ट करून उदरनिर्वाह केला त्यांनी, त्यांचं आयुष्य पूर्ण कडेला आणलं.
हा हा, विचार करा का करावं. हा हा
आणि आता माझी सुरुवात आहे, मी पण इथून आयुष्य सात वर्ष झालं बिना नवऱ्याची राहते हो.
हा.
आणि इथून मला ह्यांच्यासारखं आयुष्य काढायचं. विचार कर
माझं तीन महिन्याचं पडत असता नवरा माझा बेपत्ता आहे, बेपत्ता.
बघा काय म्हणावं त्या बाईने बिचारी.
हा. काय करावं का ना, आयुष्य असं गेले तीन वर्षात आहे का नाही की नवरा.
आता ह्या काकू कुठं आल्यात बघा. गाव कोणतं तुमचं?
उमरगा तालुका, जिल्हा उस्मानाबाद मध्ये.
उमरग्याकडे हो तुम्ही?
हा, उमरगा माहेर आहे माझं, बालाजी मंदिराकडे घर आहे माझं मोठ्या.
बर बर बर. होय खरं.
हा, दिलेला गाव घर नाही चाकोरापासून.
होय
हा, उमरगा तालुका हव्या रोडला, सोलापूर रोडला
खरं माहिती ना उमरगा मला.
माहिती आहे का?
हां, इथं आहे उमरगा.
नवदुर्गापाशी तिथं ही त्याच्यापाशी किल्लारीच्या पुढं
हो हो.
नाही का? हा देतो. हा गया ना, ऐसा ना करना पड़ता है, फिर कैसे मुझे नहीं पता, पता नहीं.
तर बघा काही लोकांची जिंदगी अशी असती तर काही लोकांची कशी असते, तशीच माझी पण झाली. तर आता मला लय झोप येते, हे काय कवर मी बोलणार आहे, त्यामुळे मी झोपते.
तुम्हारे को नहीं आता, मुझे लेने का बहुत लाया, माना ट्रक बहुत लाया, एक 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 लेने का अपन भी मैं भी लेने वाला है.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. Bye bye, tata, good night, काळजी घ्या.
मैं भी करते टाटा बाय, गुड नाईट, टाटा.
हां बाय बाय करा, बाय.
मी तर झोपले हो.
अरे मला सपोर्ट करायला आज दिले झाल्या.